आदरणीय अतिथीगण, सरपंच, उपसरपंच, ग्राम सदस्य मंडळी व विद्यार्थ्यांना आज 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा. भा म्हणजे तेज आणि रथ म्हणजे रम्मान झालेला. अशा प्रकारे तेजामध्ये रम्मान झालेला भारत देश अशा सुंदर आणि परिपूर्ण अर्थ आपल्या भारत देशाला मिळाला आहे. आभाळी आज सजला उत्सव तीन रंगाचा, आभाळी आज सजला उत्सव तीन रंगाचा. नतमस्तक मी त्या सर्वांसाठी ज्यांनी भारत देश घडविला, ज्यांनी भारत देश घडविला. 15 ऑगस्ट 1947ला जेव्हा आपला देश स्वतंत्र झाला, तो दिवस म्हणजे 150 वर्षाच्या गुलामीगिरीतून मुक्त झालेला भारतासाठी एक नवीन पहाट होतो. ज्याप्रमाणे सकाळी लवकर उठल्यावर शरीरात एक नवीन ऊर्जा निर्माण झालेली असते आणि त्याच पद्धतीने देशाचे सर्व नागरिक व नेते देशाला महान बनविण्यासाठी नव ऊर्जेने ओतप्रोत होते. 26 जानेवारी 1950ला आपले संविधान लागू झाले. हा दिवस आपल्या देशाचा प्रथम प्रजासत्ताक दिन होता. प्रजासत्ताक, प्रजासत्ताक हा शब्द दोन शब्दांनी मिळून बनलेला आहे. प्रजा अर्थात जनता व सत्ताक म्हणजे सत्ता. याचा अर्थ प्रजेद्वारे निवडलेली सत्ता. विश्वगुरु असलेल्या भारत व भारतीय एकजूट होऊन कुठलेही कार्य पार पाडू शकतात आणि याचाच परिणाम आहे की आज 75 वर्षानंतरही आपला देश प्रजासत्ताक आहे. आज तुम्हाला सांगू इच्छितो, कोणतेही राष्ट्र स्वतः महान नसते. त्या राष्ट्रामध्ये राहणारे लोक, त्यांचा प्रामाणिकपणा, कष्ट करण्याची इच्छा, सत्यनिष्ठा आणि नैतिकता इत्यादी गोष्ट देशाला महान बनवत असतात. स्वामी विवेकानंद म्हणत असतो की तो व्यक्ती ज्याचे हृदय दुसऱ्याचे दुःख पाहून दुःखी होत नाही व जो व्यक्ती शिक्षित असूनही समाज व राष्ट्राबद्दल विचार करीत नाही, तो दगडाप्रमाणे असतो. दगडावर कधी फुल उगत नाही. म्हणूनच जर बनायचे असेल तर भारत मातेप्रमाणे माती बना. मातीवर वेगवेगळे सुंदर फुल व पिकं उगवतील व आपला आनंद इतरांना वाटतील. स्वामी विवेकानंद म्हणाले होते की तो व्यक्ती ज्याचे हृदय दुसऱ्याचे दुःख पाहून दुःखी होत नाही व जो व्यक्ती शिक्षित असूनही समाज व राष्ट्राबद्दल विचार करीत नाही, तो दगडाप्रमाणे असतो आणि दगडावर कधी फुल उगत नाही. म्हणूनच जर बनायचे असेल तर भारत मातेप्रमाणे माती बना. मातीवर वेगवेगळे सुंदर फुल व पिके उगवतील व आपला आनंद इतरांना वाटतील. चला करूया संविधानाचा आदर आज, चला करूया संविधानाचा आदर आज, ज्यांनी दिला जगण्याचा शिकण्याचा आदर, जगण्याचा शिकण्याचा अधिकार.